अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला. या अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. ते मुंबईवरून बारामतीला निघाले होते. विमान धावपट्टीवर उतरत असतानाच विमानाचं नियंत्रण सुटलं आणि विमान थेट जमिनीवर धडकलं. विमान जमिनीवर धडकताच मोठा स्फोट झाला आणि विमानानं पेट घेतला. या अपघातामध्ये अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. दरम्यान विमानाच्या अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला. विमानाला भीषण आग लागली होती, मात्र त्यामध्ये विमानामध्ये असलेली कागदपत्र जळाली नाहीत म्हणून अनेकांनी या अपघातावर शंका उपस्थित केली आहे. आता त्याबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. माजी एअरफोर्स अधिकारी अजय परांजपे यांनी या संदर्भात एक महत्त्वाची माहिती दिली आहे. नेमकं काय म्हणाले अजय परांजपे? अजित पवार यांच्या विमानाचा घातपात करणं शक्य नाही. इतका अचूक घातपात करणं हे खूप कठीण काम आहे. विमानात सीसीटीव्ही बसवायला हवेत, पण का बसवले जात नाहीत हे कळत नाही. विमान कधीच एका कारणानं क्रॅश होत नाही, त्यामागे दोन ते तीन कारणं असतात. मुंबईवरून आलेलं विमान थेट रनवेवर उतरू शकत होतं, त्याच दिशेनं धावपट्टी होती. विमान वळवायची गरज नव्हती. सूर्य उगवला होता, त्याची किरणी असल्यानं पायलटला धावपट्टी न दिसण्याची शक्यता खूपच कमी आहे. दृश्यमानता तीन किलोमीटरपर्यंत होती असं एटीसीनं सांगितलं आहे. मात्र बारामतीच्या एअरपोर्टवर एअर कंट्रॉनिक सोयी नाहीत, त्यामुळे तिथे दृश्यमानतेची गरज ही पाच किलोमीटरची आहे, हे नोट करण्यासारखं आहे, असं परांजपे यांनी म्हटलं आहे. ते विमान रणवेच्या खूप जवळच असल्यानं विमानाला जास्त उंची भेटली नाही, रणवेचा अंदाज आला नाही आणि ते कोसळलं असंही ते म्हणाले. दरम्यान विमानाचा अपघात झाला, त्यानंतर विमानाला आग लागली, मात्र या आगीमध्ये विमानातील कागदपत्र जळाली नाहीत, यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलीय. विमान क्रॅश झालं आहे, त्यामुळे त्याचे तुकडी झाले. अशावेळी कुठलीही गोष्ट कुठेही फेकली जाते. कागद हे बांधलेले नव्हते म्हणून ते बाहेर उडाले असं यावेळी परांजपे म्हणाले.